नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे AN studies या चॅनलवर. मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे 2023-24मधील परीक्षेत पडलेल्या समानार्थी शब्दांची सिरीज. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला, खालील शब्दाचा अर्थ सांगा. चपराक. याचे ऑप्शन आहे ए सुरस, बी चपखल, सी चापट, डी चराक. याचं योग्य उत्तर आहे चापट. स्पष्टीकरण: चपराक म्हणजे तळहाताने गालावर केला जाणारा आघात. याचे खाली समानार्थी शब्द दिले आहे, जसे चापट, थप्पड. दुसरा शब्द आहे सुरस. याचा आपण समानार्थी शब्द पाहूया. रसाळ, रुचकर, स्वादिष्ट, चवदार, रसभरीत. 3 नंबर आहे चपखल. याचे समानार्थी शब्द आहेत नेमका, अर्थानुसार, योग्य, समर्पक, अन्वयार्थक. चौथा आहे चरखा म्हणजे सूत काढण्याचे यंत्र. प्रश्न दुसरा, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. वाद. याचे ऑप्शन आहे ए संवाद, बी सुसंवाद, सी प्रतिवाद, डी तंटा. याचं योग्य उत्तर आहे तंटा. स्पष्टीकरण: वाद म्हणजे रागाने आणि मोठ्या आवाजात एकमेकाशी बोलणे. वादाचे इतर समानार्थी तंटा, विवाद, भांडण. दुसरा आहे संवाद. याचे समानार्थी संभाषण, प्रदान, संतापी, देवाणघेवाण. तिसरा आहे सुसंवाद, म्हणजे असला समाचार जो शुभ किंवा चांगला असतो. चौथा आहे प्रतिवाद, म्हणजे खंडन किंवा तिरस्कार करणे. प्रश्न तिसरा, खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. निर्धार. याचे ऑप्शन आहे ए निबिड, बी नित्य, सी निश्चय, डी निवाडा. याचं योग्य उत्तर आहे निश्चय. स्पष्टीकरण: निर्धार म्हणजे एखादी गोष्ट करण्याविषयी पक्का विचार. पहिला निर्धार. याचे इतर समानार्थी शब्द निश्चय, विश्वास, संकल्प, दृढसंकल्प, खात्री, ठाम उद्देश. दुसरा आहे नित्य. याचे समानार्थी शब्द शाश्वत, अक्षर, अविनाशी, अमर, अनश्वर, अक्षय, नेहमीचा, सतत, निरंतर, सर्वदा, सदैव. तिसरा आहे निबिड. याचे समानार्थी शब्द जंगल, अरण्य, दाट, गर्दा, गडद, घनदाट, गुडूप. चौथा आहे निवाडा. याचा समानार्थी शब्द आहे निकाल, निर्णय, सोक्षमोक्ष. प्रश्न चौथा, खालील शब्दाचा अर्थ सांगा. गर्द. याचे ऑप्शन आहे ए गाथा, बी दाट, सी गळू, डी गार. याचं योग्य उत्तर आहे दाट. स्पष्टीकरण: गर्द म्हणजे ज्याचा भाग वा अंश एकमेकाच्या अगदी जवळ आहे असा. गर्दा या शब्दाचे इतर समानार्थी शब्द गच्च, गुडूप, घनघोर, घनदाट, निबिड, सघन दाट. दुसरा आहे गाथा. याचे समानार्थी शब्द कविता, काय, संग्रह, रचना. तिसरा आहे गळू, म्हणजे शरीरावरील गोल मांसाचा भाग. याचा समानार्थी शब्द आहे गरस, गाठ, गुठळी. चार, गार. याचा समानार्थी शब्द आहे थंड, थंडगार, शीतल, शीत, गारठ, गारगोटी, प्रकृतिसिद्ध बर्फ. प्रश्न पाचवा, दहिवर या शब्दाचा अर्थ सांगा. याचे ऑप्शन आहे ए धीवर, बी ध्रुव, सी दव, डी गहिवर. याचा योग्य उत्तर आहे दव. दहिवर म्हणजे हिवाळ्यात रात्रीच्या वेळी गारठ्यामुळे धुके पडलेले असतात. झाडावर, जमिनीवर आढळणारे पाण्याचे थेंब. याचे समानार्थी शब्द आहे दव. दुसरा आहे ध्रुव. ध्रुव म्हणजे ध्रुवतारा. तिसरा आहे गहिवर. याचे समानार्थी शब्द आहेत प्रेम, शोक, दुखादी, कंठ दाटणे, हुदका, मनोविकारांचा उमाळा. प्रश्न क्रमांक सहावा, समानार्थी शब्दाची जोडी जुळवा. दार. याचे ऑप्शन आहे ए कवाड, बी झाकण, सी गवाक्ष, डी कपाट. याचा योग्य उत्तर आहे कवाड. स्पष्टीकरण. पहिला दार, याचे समानार्थी शब्द आहे कवाड, दरवाजा, द्वार. दुसरा आहे झाकण, याचा समानार्थी शब्द आहे झाकणी, टोपण. तिसरा आहे गवाक्ष, याचे समानार्थी शब्द आहेत झरोका, धारे, वावी. चौथा आहे कपाट, याचे समानार्थी शब्द आहेत अलमारी, फडताळ. प्रश्न क्रमांक सातवा, खेद या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. याचे ऑप्शन आहे ए विशद, बी विषारी, सी विषाद, डी विशद. योग्य उत्तर आहे विषाद. स्पष्टीकरण. पहिला खेद, याचे समानार्थी शब्द आहेत अनुपात, उपरती, दिलगिरी, पश्चाताप, पस्तावणी, पस्तावा, रुखरुख, हळहळ, विषाद, कष्ट, खस्ता, तसदी, ताप, त्रास, दुःख, पीडा. दुसरा आहे विषारी, याचे समानार्थी शब्द आहेत जहरी, विखारी. प्रश्न क्रमांक आठवा, समानार्थी शब्द द्या. हताश. याचे ऑप्शन आहे निराश, हतबल, अस्वस्थ, दुःखी. याचं योग्य उत्तर आहे निराश. स्पष्टीकरण. हताश याचे समानार्थी शब्द खिन्न, निराश. दुसरा आहे हतबल, याचे समानार्थी शब्द आहेत असहाय्य, लाचार, विवश. तिसरा आहे अस्वस्थ, याचे समानार्थी शब्द आहेत अशांत, उदास, उद्विग्न, खिन्न, दुश्चिंत, बेचैन, मनस्क, विषण्ण. चौथा आहे दुःखी, याचे समानार्थी शब्द आहेत असुखी, दुःखित, शोकाकुल. प्रश्न क्रमांक नववा, शब्दाचा अर्थ सांगा. मागमूस. याचे ऑप्शन आहे ए पत्ता, बी साचा, सी शोध, डी मागोमाग. याचं योग्य उत्तर आहे पत्ता. स्पष्टीकरण. पहिला मागमूस, याचा समानार्थी शब्द आहेत पत्ता, थांगपत्ता. दुसरा आहे साचा, याचा समानार्थी शब्द आहेत ठसा, मूस. तिसरा आहे शोध, याचा समानार्थी शब्द आहेत छडा, तपास, माग. चौथा आहे मागोमाग म्हणजेच पाठोपाठ.
प्रश्न क्रमांक 10वा, शब्दाचा अर्थ सांगा. आळी. याचे ऑप्शन आहे ए पेठ, बी गल्ली, सी रास्ता, डी चाळ. याचं योग्य उत्तर आहे गल्ली. स्पष्टीकरण. पहिला आळी, याचे समानार्थी शब्द आहेत गल्ली, बोळ. दुसरा आहे पेठ, याचे समानार्थी शब्द आहेत गंज, बाजार. तिसरा आहे रास्ता, याचे समानार्थी शब्द आहेत मार्ग, रोड, वाट, सडक. प्रश्न क्रमांक 11वा, परवशता या शब्दाचा अर्थ काय? याचे ऑप्शन आहेत ए पराधीनता, बी विश्वास, सी स्वातंत्र्य, डी मुक्ती. याचे योग्य उत्तर आहे पराधीनता. स्पष्टीकरण. पहिला आहे परवशता, याचे समानार्थी शब्द आहेत पराधीनता, गुलामी, दास्य, परदास्य, परस्वाधीनता, पारतंत्र्य. दुसरा आहे विश्वास, याचे समानार्थी शब्द आहेत खातरजमा, खात्री, गवाही, निश्चिती, भरवसा, भरोसा, हमी. तिसरा आहे स्वातंत्र्य, याचे समानार्थी शब्द आहेत स्वतंत्रता, स्वराज्य. चौथा आहे मुक्ती, याचे समानार्थी शब्द आहेत मुक्तता, विमोचन, सुटका, मोक्ष. प्रश्न क्रमांक 12वा, पुढील शब्द कोणत्या शब्दाचा समानार्थी शब्द आहे? औषध. याचे ऑप्शन आहेत ए उतारू, बी उतारा, सी परिच्छेद, डी उतार.
याचं योग्य उत्तर आहे उतारा.
स्पष्टीकरण. पहिला आहे औषध, याचे समानार्थी शब्द आहेत उतारा, औषधी. दुसरा आहे उतार, याचे समानार्थी शब्द आहेत उतरण, डगर, ढाळ. प्रश्न क्रमांक 13वा, समानार्थी शब्द द्या. थकवा. याचे ऑप्शन आहेत ए तकवा, बी क्षीण, सी थक्क, डी थकलेला. याचे योग्य उत्तर आहे क्षीण. स्पष्टीकरण. पहिला थकवा, याचे समानार्थी शब्द आहेत भागवटा, भागोटा, शिणवटा, शिणोटा, क्षीण. दुसरा आहे थक्क, याचे समानार्थी शब्द आहेत अचंबित, आश्चर्यचकित, चकित, विस्मित. तिसरा आहे तकवा, याचे समानार्थी शब्द आहेत उभारी, हुशारी. चौथा आहे थकलेला, याचे समानार्थी शब्द आहेत क्लांत, दमलेला, भागलेला, शिणलेला, श्रमविकल. प्रश्न क्रमांक 14वा, जनसंमर्द या शब्दाचा अर्थ काय? याचे ऑप्शन आहेत ए जनमत, बी जनसंपर्क, सी जनसागर, डी जनाधार. याचे योग्य उत्तर आहे जनसागर. स्पष्टीकरण. पहिला आहे जनसंमर्द, याचा समानार्थी शब्द आहे जनसागर. दुसरा आहे जनमत, याचे समानार्थी शब्द आहेत लोकमत, सर्वमत. तिसरा आहे जनाधार, याचे समानार्थी शब्द आहेत लोकांचा किंवा जनतेचा दिलेला पाठिंबा किंवा आधार. प्रश्न क्रमांक 15वा, आदर्श या शब्दाचा कोणता अर्थ बरोबर नाही? याचे ऑप्शन आहेत ए नमुनेदार, बी सुलभ, सी प्रमाणभूत, डी उत्कृष्ट.
याचं योग्य उत्तर आहे सुलभ.
स्पष्टीकरण. पहिला आदर्श, याचे समानार्थी शब्द आहेत नमुनेदार, उत्कृष्ट, प्रमाणभूत. दुसरा आहे सुलभ, याचे समानार्थी शब्द आहेत सरल, सलील, सहज, सुकर, सुगम, सोपा. प्रश्न क्रमांक 16वा, पुढीलपैकी बाहू शब्दाचा योग्य नसलेला अर्थ निवडा. याचे ऑप्शन आहेत ए हात, बी भुजा, सी कर, डी भाऊ. याचे योग्य उत्तर आहे भाऊ. स्पष्टीकरण: पहिला, बाहू म्हणजे हात, भुजा, कर, हस्त. दुसरा, भाऊ याचे समानार्थी शब्द आहेत बंधू, भ्राता. प्रश्न क्रमांक 17वा, खरडपट्टी या शब्दाचा अर्थ काय? याचे ऑप्शन आहेत ए फरफटत नेणे, बी ठोसे मारणे, सी समाचार घेणे, डी खोडून काढणे. याचे योग्य उत्तर आहे समाचार घेणे. स्पष्टीकरण: पहिला, खरडपट्टी म्हणजे समाचार घेणे. दुसरा, फरफटत नेणे म्हणजे जमिनीवरून घसरत नेणे. तिसरा, खोडून टाकणे म्हणजे पुसून टाकणे. प्रश्न क्रमांक 18वा, योग्य समानार्थी शब्द ओळखा. प्रीत्यर्थ. याचे ऑप्शन आहे ए प्रेम, बी आवश्यक, सी यावस्त, डी प्रीती. याचे योग्य उत्तर आहे यावस्त. स्पष्टीकरण: पहिला, प्रेम याचे समानार्थी शब्द आहेत अनुरती, अनुराग, प्रीत, प्रीती. दुसरा आहे आवश्यक, याचे समानार्थी शब्द आहेत गरजेचा, जरुरीचा. तिसरा आहे यावस्त, यावस्त म्हणजे प्रीत्यार्थ. प्रश्न क्रमांक 19, शब्दाचा अर्थ सांगा. विधू. याचे ऑप्शन आहे ए विधुर, बी चंद्र, सी सुंदर, डी विधी. याचे योग्य उत्तर आहे चंद्र. स्पष्टीकरण: पहिला, चंद्र याचे समानार्थी शब्द इंदू, चंद्रमा, चांदोबा, निशापती, मयंक, मृगांक, रजनीनाथ, विधू, शशांक, शशी, शीतभानू, शीतांशु, सुधांशु, सुधाकर, सोम, हिमांशू. दुसरा आहे सुंदर. याचे समानार्थी शब्द कमनीय, घाटदार, डौलदार, नेटका, प्रमाणशीर, बांधेसूद, रेखीव, सुडौल, सुडाळ, सुबक. तिसरा आहे विधी. याचे समानार्थी शब्द आहेत चतुरानन, ब्रह्मदेव, ब्रह्मा, विधाता. प्रश्न क्रमांक 20वा, समानार्थी शब्द द्या. वासरमणी. याचे पर्याय आहेत ए दिवस, बी सूर्य, सी चंद्र, डी स्त्री. याचे योग्य उत्तर आहे सूर्य. स्पष्टीकरण: पहिला आहे दिवस, याचे समानार्थी शब्द आहेत वार, दिनमान, दिन. दुसरा आहे सूर्य, याचे समानार्थी शब्द आहेत वासरमणी, अंशुमान, अर्क, आदित्य, गभस्ती, चंडांशु, दिनकर, दिनमणी, दिनेश, दिवाकर, प्रभाकर, भानू, भास्कर, मित्र, मिहीर, रवी, रश्मिकर, सविता, सहस्त्ररश्मी, सूर्यनारायण. तिसरा आहे स्त्री. याचे समानार्थी शब्द नार, नारी, बाया, बाई, बाईमाणूस, महिला, वनिता. प्रश्न क्रमांक 21, शब्दाचा अर्थ सांगा. दिठी. याचे ऑप्शन आहे ए मिठी, बी दृष्टी, सी डोळे, डी देठ. याचं योग्य उत्तर आहे दृष्टी. स्पष्टीकरण. पहिला दिठी, याचे समानार्थी शब्द आहेत दृष्टी, नजर. दुसरा आहे मिठी, याचे समानार्थी शब्द आहेत आलिंगन, कव. तिसरा आहे डोळे, याचे समानार्थी शब्द आहेत अक्ष, अक्षी, आख, चक्षु, नयन, नेत्र, लोचन. चौथा आहे देह, याचे समानार्थी शब्द आहेत अंग, काया, कुडी, कूर, शरीर. प्रश्न क्रमांक 22वा, खंक शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. याचे ऑप्शन आहेत ए धाडसी, बी खेडूत, सी खेटर, डी द्रव्यहीन. याचे योग्य उत्तर आहे द्रव्यहीन. स्पष्टीकरण. पहिला आहे खंक, याचे समानार्थी शब्द आहेत अकिंचन, गरीब, दारिद्र्य, द्रव्यहीन, निर्धन, रंक. दुसरा आहे धाडसी, याचे समानार्थी शब्द आहेत धीट, निधाड, बहादर, साहसी, हिम्मतवान. तिसरा आहे खेटर, याचे समानार्थी शब्द आहेत पादत्राण, पायताण, पायपोस, वहाण चप्पल. प्रश्न क्रमांक 23वा, सिंह शब्दाची समानार्थी जोडी सांगा. याचे ऑप्शन आहे ए कप्पी केसरी, बी वनराज वायस, सी केसरी मृग, डी केसरी मृगेंद्र. याचं योग्य उत्तर आहे केसरी मृगेंद्र. प्रश्न क्रमांक 24वा, तलवार या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. याचे ऑप्शन आहेत ए पयोधर, बी तरु, सी खड्ग, डी तीरकमठा. याचं योग्य उत्तर आहे खड्ग. स्पष्टीकरण. पहिला तलवार, याचे समानार्थी शब्द आहेत खड्ग, तरवार, समशेर. दुसरा आहे तरु, याचे समानार्थी शब्द आहेत झाड, तरुवर, द्रुम, पापद, वृक्ष. प्रश्न क्रमांक 25वा, अमेय या शब्दाचा अर्थ काय आहे? याचे ऑप्शन आहे ए प्राप्तीची इच्छा, बी न मोजता येणारा, सी पूजेचे साधन, डी मोक्ष देणारा. याचे योग्य उत्तर आहे न मोजता येणारा. आता आपण इथेच थांबूया. पुढील प्रश्न या सिरीजमधील पार्ट 2मध्ये पाहूयात.